आता झाली गाडी बी जुनी, साडी बी जुनी, बरोबर? नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. तर आज दुपारी मी एक फोटो टाकला होता आणि तो गाडीचा गाडीचा होता, स्कूटीसोबतचा. तर खूप म्हणजे खूप जणांना तो आवडला पण आणि त्याच्यावर कमेंट पण केली ती, तुम्हीच आहेत का, खूप वर्षाचा आहे. तर खूप वर्षाचा नाही भावांना. तर बघू शकता, हीच ती साडी माझ्या अंगामधली आहे का? आणि खूप वर्षाचा असल्या ती साडी राहू शकते का? फक्त एवढंच आहे की तेव्हा ती नवी होती, आता ही जुनी झाली. ओके. आणि थोबाड बी हेच आहे बघा फक्त. आणि अजून एक बदलाव आहे, अजून एक बदलाव आहे, बघू शकता. तेव्हा मी थोडी वाळकी चिळकी होते, आता थोडी मोठी जाडी झाली. एवढा झालेला आहे फरक, बरोबर का? जाडी मोठी भदाडी. मी तर म्हणते रक्तदान, मतदान, काय म्हणते अन्नदान, काय काय दान राहतात त्याच्या ते सारखंच एक दान पाहिजे होतं बघा. अजून एक चरबी दान. आणि मग जरा काही तकलीफ झाली नसती. ही चरबी आहे ना माणसाची अशी मनाने वाढती, पण कमी करायला खूपच तकलीफ आहे तिची, बरोबर का? तर म्हणून मुद्दाम बनवला मी हा व्हिडिओ. सगळे म्हणत होते खरं तुम्हीच आहेत का, का तुमची बहीण आहे? तर बहीण नाही, मला बहीणच नाही, मी एकटीच आहे आणि ती मीच आहे. जरा वर्षखांड झाला असेल ते फोटो काढून, जुना फोटो आहे पण. ओके. तेव्हा गाडी आमची नवी होती, आता गाडी बी जुनी झाली आणि साडी बी जुनी झाली. गाडी बी जुनी आणि साडी बी जुनी. ओके.